नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Travel Kida मी देवेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर आज एक तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि आता आम्ही चाललोय. ॲक्च्युली सरप्राईज आहे, पण ठीक आहे, सरप्राईज सांगितलं पाहिजे ॲक्च्युली, कारण लांबचा प्रवास आहे.
सरप्राईज.
जवळजवळ एक 9 तास आम्हाला लागणार आहेत प्रवासासाठी. रिषभला पण दाखव. रिषभ तिकडे मागे मस्तपैकी आरामात झोपलेला आहे, एकदम आरामात.
<laughs>
आणि जवळजवळ आम्ही सकाळी पहाटे एक 4 वाजता उठलो ना, 4 वाजता उठलोय आणि त्यानंतर प्रवास चालू झालेला आहे. आणि जवळजवळ आमचं डेस्टिनेशनपर्यंत पोहोचण्याचं 2 वाजेपर्यंत आम्ही पोहोचू असं टार्गेट आहे.
टार्गेट आहे तसं.
बघूया, थोडं थोडं थांबत जावं लागणार आहे, कारण एकटाच ड्रायव्हिंग करणार आहे आणि जवळजवळ 400 ते 450 किलोमीटर एवढा लांबचा प्रवास आहे. आणि ते लोकेशन आहे ते म्हणजे मालवण, सिंधुदुर्ग. तर एक 2 दिवसाची 3 दिवसाची trip आम्ही अरेंज ही केलेली आहे आणि त्यानंतर गावीसुद्धा आम्ही जाणार आहोत 2-3 दिवस राहण्यासाठी वगैरे. तर बघूया, पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे आम्हाला टेन्शन आलं होतं की नेमकं म्हटलं जायचं की नाही, परंतु प्लॅन झाला झाला चला निघालोय. तर तुम्हाला मी सगळं या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे. आम्ही तिघेच आहोत फॅमिली, तर नक्कीच व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. चलो. महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील महत्त्वाचं ठिकाण म्हणजे आपलं मालवण. पर्यटनाच्या दृष्टीने समृद्ध असं ठिकाण म्हणजे मालवण. या ठिकाणी जाण्यासाठी पर्यटक वर्ग नेहमीच आतुरलेला असतो. उन्हाळा असो, हिवाळा असो किंवा पावसाळा असो, तिन्ही ऋतूंमध्ये पर्यटकांची गर्दी या ठिकाणी खूपच असते. निसर्गाने समृद्ध असं ठिकाण म्हणजेच आपलं मालवण. बरोबर सकाळी 5 वाजता आपला प्रवास हा सुरू झाला. पुणे ते मालवण जवळजवळ अंतर 450 किलोमीटरचं आहे, म्हणजेच 8 ते 9 तासाचा तुमचा प्रवास हा होऊन जातो.
हा बघा, इथे आता आपण पोचलो आहे उमरजला. उमरजच्या पुढे आलो आहे आपण कराड मार्गे. इथे आता मॅपमध्ये आपल्याला दाखवत आहे, दाखवतो थोडं थोडं कमी करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, आपल्याला इथे राईट मारायचा आहे. हा आपल्याला इथे राईट मारायचा आहे. इथे आपल्याला दाखवत आहे 4 तास 36 मिनटं 225 किलोमीटर दाखवते. आत्ता वाजलेत 8, म्हणजे साधारणतः आपण पोचू 1 12:45पर्यंत दाखवत आहे. हा जर राईट तुम्ही मारला नाही तर तुम्ही डायरेक्ट <clears throat> Kolhapur, Bangalore या साईडला जाता. त्याच्यामुळे हा राईट खूप इम्पॉर्टंट आहे, जो तुम्हाला मालवणकडे किंवा सिंधुदुर्गकडे घेऊन जाईल. सो रिषभ, रिषभ, झाली झोप?
हाँ.
हा, मस्त लागली झोप.
हाँ.
कशा है तुझा बेड?
अच्छा लग रहा है.
अच्छा लग रहा है ना?
हाँ.
बहुत अच्छा है.
हाँ.
ऋषभ को ऐसा बेड है, देखो, मस्त एकदम सोया हुआ है. उसने साइकिल बिकल सब कुछ लिया हुआ है. तो एंजॉय करेगा.
हाँ.
और किधर जाना है फिर? आई बाबा के पास?
नहीं, पार्क में.
फिर पार्क में?
हाँ.
ओके, पार्क में जाएंगे, ठीक है.
पूरा ट्रेन आ रही, पूरा. अरे बाप रे, कितना सारा ट्रेन आ गई.
हाँ, ओके, चलो फिर चलते हैं.
हाँ.
बाय बाय करो.
Bye bye.
और क्या बोलने का है? तुम क्या बोलते हो डायलॉग?
हाँ, चलो.
नहीं नहीं, वो डायलॉग बोलते हो ना Travel Kida को.
Travel Kida.
हाँ, लाइक
हाँ. करे करे
लाइक, हाँ, और
फ्लैश करे.
सब्सक्राइब करें.
हाँ.
ओहो, चलो ऋषभ भी सीख गया है. अभी चलते हैं दोस्तों. इधर से एक थोड़ा सा टर्न है, right turn, best ultra shop करके है, रत्नागिरी कनेक्शन रोड है वो, वाई पाचवड करके है, यहाँ पे लिखा हुआ है. सो चलो चलते हैं. बरोबर या ठिकाणी राईट टर्न मारल्याच्या नंतर आपल्याला समोरच एक कमान दिसते आणि त्या कमानीवरती रत्नागिरी, गणपतीपुळे याची सर्व डिटेल्स तुम्हाला पाहायला मिळेल. इथून तुम्हाला 230 किलोमीटर अंतर अजून पार करायचं आहे, म्हणजेच जवळजवळ 4 ते 4.5 तास तुम्हाला तुमच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचण्यासाठी लागणार आहे.
आणि मित्रांनो, इथून पुढे प्रवास करताना अंतर तुमचं कसं कमी होईल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही, कारण सुंदर रस्ते, दुतर्फा झाडी आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत तुम्ही जाणार. 250 किलोमीटर पार केल्यानंतर आम्ही नाश्त्यासाठी या रिसॉर्टला थांबलो. रिसॉर्ट बाहेरून पाहता क्षणीच आम्हाला आवडले. मग काय, रिषभने घसरगुंडीचा सुद्धा आनंद घेतला.
मला खूप आवडतं झोका. ऋषभ ये ना.
अरे या, हे झालेत लहान आता, हे तर पहिलं लहान आहे.
अच्छा लग रहा है.
रिषभ गिरे. तर पेट नाश्ता करून मग आम्ही पुढच्या प्रवासाला जायचं ठरवलं, कारण अंतर अजूनही 250 किलोमीटर बाकी होतं. त्याच्यामुळे आम्ही पटापट नाश्ता करून पुढच्या प्रवासाला निघालो. आता आम्ही मित्रांनो दुसऱ्यांदा CNG भरतोय, कारण पुण्यातून येताना आम्ही <coughs> CNG भरलं होतं आणि आता रत्नागिरीच्या रोडला एक CNG pump आम्हाला भेटलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही परत एकदा टाकी फुल करतोय, म्हणजे पुढे जायला काही त्रास होणार नाही. अख्ख्या पूर्ण CNGमध्येच गाडी आपली जाईल. चला,
आता असेल आपल्याकडे CNG है ना?
CNG आहे आपल्याकडे. मित्रांनो, पुण्यावरून येताना पहिल्यांदा आमचं 750चं CNG बसलं होतं आणि आता किती बसलं आपलं? 570, 570 बसलं ना आपलं तर CNG?
हा.
570, म्हणजे आपण बरोबर 1200 ते 1300मध्ये जातोय आपण मालवण साईडला.
हो.
जर मध्ये अजून एकदा भेटलं तर मध्ये अजून एकदा फील करायचं. म्हणजे काय होतं की पेट्रोल आपल्याला जास्त लागतं, परंतु CNGमध्ये आपण जातो तेवढ्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे काय 1300मध्ये 1300 आत्ता झालेलं आहे, म्हणजे फुल झाली आता टाकी.
बरोबर. हा,
कारण सकाळी 9:30 I think, 9.5 हे बसला होता, किलोचा बसला होता आणि आता 5.5 किलोचा बसला, म्हणजे साधारणतः 4 किलोचा गेला CNG.
पोचून जाऊ आपण तोपर्यंत. हो. हा. गेला.
ठीक आहे, म्हणजे बरोबर आपल्या बजेटमध्ये बरोबर आपण पोचतोय. आणि 1000चं पेट्रोल आपण टाकलं होतं. चला <coughs> निघतोय पुढच्या प्रवासाला.
आता नॉन स्टॉप
आता नॉनस्टॉप आपण जाणार आहोत
मालवण.
मालवण.
रस्ते असे वाटतात की जसं काय एखाद्या गेम टाईपमध्ये असतात नाही का, त्या टाईपमध्ये रस्ते वाटतात, मस्त वाटतात.
खरंच ना, बघ ना. हा, तसे झालंय है ना.
पाऊस पडला ना तर अजून भारी त्याला.
आणि त्याच्यामुळे हे किलोमीटर हे होतंय बघ ना, कमी कमी होत चाललंय.
नाही आणि मस्त वाटतंय चालवायला गाडी, एकदम मजा येते. पाऊस असतो ना, हा हा हा.
बरं झालं
अजून गप्पा गोष्टी करत गाणी म्हणत प्रवास हा आमचा चालू होता. तेवढ्यात समोर आम्हाला पवनचक्की दिसली.
ना.
ही बघा पवनचक्की. बापरे.
ऋषभला मंकी पाहायचं होतं आणि त्याने हट्ट धरला होता आणि पाहता क्षणी समोरच.
मामा चालत आलेले आहेत. नको बाबू नको.
तो तो बघतोय काय, बघतोय काय तो?
वाव,
तुझे
नको
ए वडी थांब,
नको
तो का थांब थांब.
नको, जरा बंद कर, बंद कर.
येतील बाई मला त्याची भीती वाटते.
सॉरी
अबे बावडी, वो बेबी देख मम्मा ने कैसे लिया है.
सॉरी.
थांब, टाक. बाई. उचलला ना, उचललं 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 उचललं, हा उचललं.
घेतलं की नाही काय माहित नाही, उचललं.
खोलतो ना.
अबे
Thank you.
एक
तास, हो, 1 तास 17 मिनिटं.
तासाचं अंतर आहे, 1 तास 17 मिनिटं, 62 किलोमीटर आहे इथून.
हे असंच घर होतं ना तुझं रेणुकाचं
आता मी माझ्या भावाच्या ॲक्च्युली सासरवाडीच्या इथे आहे, जवळच आहे, ओरस म्हणून आहे.
सासूरवाडीचं? बस.
इथून साधारणतः ओरस मला दाखवते एक 10-15 किलोमीटरच्या अंतरावरती दाखवते.
कणकवली 12 12 किलो.
कणकवली 12 किलोमीटर. आणि आपल्याला कुठे जायचं? नांदगाव. नांदगाव ना, नांदगाव म्हणजेच कुडाळ, सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गला अजून एका तासाचं अंतर आहे.
नाही, हा सिंधुदुर्ग.
एका तासामध्ये पोचूच. जेवणाचं बघूया, आम्ही त्यांना विचारतोय जेवणाचं तिकडे होईल का. थोडंसं आम्ही एक पुढे गेलो की अर्धा तास राहील, मग त्यांना आम्ही फोन करू, मग जेवणाचं तिथे कन्फर्म करू, किंवा जाता जाता जर सपोज आम्हाला जर उशीर झाला तर आम्ही इकडेच करू. पण पावसाचं काही चिन्ह दिसत नाही अजून, म्हणजे पाऊस हा नाहीच आहे, गरमी होते खूप. आणि वातावरण बघा एक नंबर झालं आहे. आणि हायवेसुद्धा 4 पदरी आहे, हे त्या साईडने तिकडनं जाण्यासाठी रोड आहे आणि इकडून हा पूर्णतः 2 पदरीचा खूप छान रोड आहे, मस्त. इकडे रिषभ झोपला आहे.
चला जाऊया, हळूहळू जातोय आपण. पोचल्यावरती मी तुम्हाला तिथे दाखवेनच एकदा. चलो मित्रांनो, आता आपण मालवणमध्ये पोहोचलेलो आहे.
काय झालं?
जवळजवळ 30 एक किलोमीटर फक्त राहिलेलं आहे. आणि मालवणचे रोड बघा फक्त, यो
खूप छान.
मालवणचे रोड खूप छान मस्त, आपल्या गावाकडे सारखे दिसतात ना एकदम.
पाऊस पड. हो,
पावसाचं वातावरण म्हणजे थोडंसं आहे.
थोडस वाटतंय. मम्मा पापा को लेके जाएगा ना?
आता आम्ही जेवणाची ऑर्डर दिली, एक सुरमई
ये बड़ा हो गया पागल.
ये
थाळी आणि व्हेज थाळी.
व्हेज. येस, संध्याकाळी आम्ही बघूया.
तर आता संध्याकाळी बघूया, संध्याकाळचा मेनू वेगळा असेल तो तुम्हाला मी दाखवेनच. तर ते मालवणी तो एक होता, एक मुलगा मालवणी होता, पण मालवणी भाषा एवढी भारी वाटते ना, म्हणजे ऐकायला ती म्हणजे लय भारी वाटते.
हो,
म्हणजे तिचा तो जो टोन आहे ना, टोनिंग आहे ना त्यांचं, ते जबरदस्त.
टोन
मग कधी येणार तुम्ही, <laughs> म्हणजे या टाईपमध्ये ते बोलतात ॲक्च्युली.
असं
कधी येणार तुम्ही, मग आता जेवणार का, हां मग तुम्हाला व्हेज थाळी पाहिजे का, मग ह्या व्हेज थाळीमध्ये या असं असं असेल.
खूप छान.
<laughs> म्हणजे त्या त्या भाषेमध्ये आणि त्या म्हणजे माणसांमध्ये जो गोडवा आहे ना, म्हणजे तुम्हाला तो खूप भावेल तो ॲक्च्युली. आणि आमची मेघा मस्त बोलते मालवणी ह्याच्यामध्ये. <laughs> कशी मेघा बोलून दाखव एकदा, तो कसा बोलत होता, म्हणजे काय बोलत होता तुला व्हेजमध्ये, व्हेज थाळीमध्ये तो काय सांगत होता सांग बरं एकदा.
Bye bye bye.
Veg थाळीमध्ये काय तो सांगत होता सांग.
नाही, असं सांगत होता तो की पोळी असेल, भात असेल आणि स्वीट डिश असेल, मग तुम्हाला काय पाहिजे असं.
हां हां, तुम्हाला काय पाहिजे, हां तो खाऊ शकेल ना.
हा, असं म्हणजे असं ते टोन थोडासा काय बोलतात, लांबवतात असं तो.
<laughs> मस्त म्हणजे हां म्हणजे जे आपण असं बोलतो ना मराठी भाषेमध्ये, तर ते तो जो लास्टचा एकदम जो शब्द असतो ना ते लांब होतात ते. <laughs> म्हणजे भारी आहे पण, म्हणजे मस्त वाटते ती ऐकायला, खूप छान वाटते.
पण खूप छान. हा.
आणि मालवणात आलोय म्हटल्यावरती मालवणी जेवणाची मजा काहीतरी वेगळीच आहे. हे बघा इकडे, इथे तारकर्ली असं दाखवलं आहे तिकडे, आणि हा व्ह्यू आहे बघा. आता आपण थोड्याच वेळात पोहोचतोय. हे बघा इकडे दिसतंय हा बोर्डवरती मालवणी आणि कसाल, कसाल ना, कसाल.
काय कसाल. हो.
पण तुम्हाला रोड हे शेवटपर्यंत तुम्हाला हे असेच दिसणार. आता इथे थोडा
एक
छान मस्त मंदिर आहे रस्त्याच्या बरोबर मध्ये.
हनुमान हनुमान
फायनली मालवण दिसतंय तुम्हाला कसे भारी मालवण आणि मालवणचे रस्ते, साईडने दुकान मस्त, मालवणी मसाले. हे बघा इथे काय, अच्छा रामेश्वर मंदिर इथेच आहे जवळ.
<coughs> रामेश्वर मंदिर. ओके.
ओके, हे बघा, हे आपलं लोकेशन आहे फायनली. हा आपला बंगलो आहे आणि इकडे समोर
गाडी लावायला तिकडे आहे पुढे गाडी लावायला काय पाहिजे.
आम्ही 8 ते 9 तासाचा प्रवास करून आमच्या लोकेशनला पोहोचलो. मित्रांनो, व्हिडिओ इथे संपत नाही आहे, अजून आपल्याला 2 दिवस मालवणमध्ये घालवायचे आहेत. मग काय गमती जमती होणार, काय मजा मस्ती होणार हे तुम्हाला वेगवेगळ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा भाग पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव माहितीच आहे, Travel Kida. पुढच्या भागात आपण नक्कीच भेटणार आहोत.